अभिनेते ashok saraf आणि अभिनेत्री nivedita saraf हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. त्या दोघांना सुद्धा अनिकेत हा एकुलता एक मुलगा आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण अभिनेत्री sayali sanjeevला ते मुलगी मानतात याची चर्चा कायमच सगळीकडे पाहायला मिळते. तर आता लेकीकडच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी अशोक आणि निवेदिता सायलीच्या घरी पोहोचलेत. यावेळचा एक फोटो निवेदिता यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. कॅप्शनमध्ये त्या म्हणतात, लेकीकडचं गणपती दर्शन. सायलीकडे दीडशे वर्ष जुने गौरीचे मुखवटे असल्याचं तिने सांगितलंय. याचसोबत तिच्या बाप्पाने सुद्धा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. ज्यावेळी सायलीची काहे दिया परदेस ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली त्यावेळी सायलीच्या दिसण्यामुळे ती nivedita saraf यांची मुलगी असल्याच्या चर्चा रंगू लागल्या आणि त्यानंतरच निवेदिता अशोक यांनी सायलीला मुलगी मानायला सुरुवात केली. अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या बॉन्डचं कौतुक केलंय. तुम्हाला हा फॅमिली फोटो आवडला का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.